जाते, स्वतः प्रिपरेशन करते, स्वतः बसते तिथं अभ्यास करत. तर ते काही खूप धन्नाशेटाची अवलाद नाही आहे. तिथे धन्नाशेटाची अवलाद असते तुमच्या त्याचा आई वडील धन्नाशेठ असते तर घरीच पुस्तकं मागवले असते, लायब्ररीत आले नसते. लायब्ररीत येणारा विद्यार्थी हा गरीब असते आणि त्याच्या गरिबीची जाणीव प्रशासनाला असली पाहिजे आणि तेवढीच फी ठेवली पाहिजे. नुसतं तुमचा लाईट खर्च निघल एवढंच ठेवलं पाहिजे. पुस्तकही कोणाला हसायला राहिला, पुस्तकही जे तुम्ही आणता तर ते तुमच्या पैशानं आणत नाही, ते कोणाच्या तरी फंडातून आणतात. तुम्हाला तिथं खर्चच नाही आहे. अख्खी वाचनालयाची बिल्डिंगचा फंड सुद्धा शासनाकडून घेतलाय, फर्निचरचा फंड सुद्धा शासनाकडून घेतलाय. तुमचं फुकटात जर बिल्डिंग तयार झाली आहे, फुकटात जर तिथं पुस्तक आहे, फुकटात जर तुमचं आहे, तुम्हाला फक्त तिथं एक माणूस.